नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ALL IN ONE. सातव्या वेतन आयोगासंबंधी व कर्मचाऱ्यांच्या उपयुक्त माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईब बटन दाबल्याच्या नंतर त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर आज आपण
काल आलेल्या दैनिक पुढारी या वृत्तपत्रामधील बातमी सविस्तर बघणार आहे. यावरून आपल्याला असे लक्षात येईल, सातव्या वेतन आयोगाच्या हालचालीने वेग धरलेला आहे. वेतन निश्चिती पडताळणीसाठी दोन पथके. जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमधील शिक्षक तसेच इतर कर्मचाऱ्यांची सहाव्या वेतन आयोगाची प्रलंबित असलेली वेतन निश्चिती जीप लेखाधिकाऱ्याची वेतन निश्चिती पडताळणी पथकामार्फत करण्यात येणार आहे. याबाबत दैनिक पुढारीने 29 डिसेंबर 2018 रोजी वृत्त प्रसिद्ध केले होते. याची दखल घेऊन जीपने 8 ते 15 जानेवारीपर्यंत पडताळणी करण्यासाठी दोन पथकांची स्थापना केली आहे. याबाबतचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांनी दिले आहेत. शासनाने जारी केलेल्या सातव्या आयोगाचा लाभ घेण्यासाठी वेतन निश्चिती पडताळणी अभावी अडचण येत आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त दैनिक पुढारीच्या 29 डिसेंबर 2018 रोजीच्या अंकात प्रसिद्ध झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या लेखा विभागाने याची तातडीने दखल घेऊन आठवड्याच्या आत कामाला सुरुवात केली. यामुळे शिक्षक आणि कर्मचारी वर्गात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. सातवा वेतन आयोग जाहीर झाल्यानंतर कर्मचारी वर्गात सहाव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीची जोरदार आणि उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. कागलमधील अंदाजे 200हून अधिक प्राथमिक शिक्षक सध्या वेतन निश्चितीच्या प्रतीक्षेत आहेत. शासनाने सहाव्या वेतन आयोग लागू केला तेव्हापासून कार्यालयीन पातळीवर शासकीय कर्मचाऱ्याची वैयक्तिक पातळीवर तसेच अनेक कामे प्रलंबित आहेत. सेवा पुस्तके अद्ययावत करणे, अभिलेखे वर्गीकरणाच्या कामासह अनेक कामे खोळंबून राहिली आहेत. दाद मागण्यासाठी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रलंबित कामे करण्यासाठी पुरेसा कर्मचारी नसल्याने कारण सांगून वेळ मारून नेली जात होती. आता मात्र सातवा वेतन आयोग लागू झाल्याने त्यांचे प्रलंबित कामे राहिल्याने खडबडून जागे होऊन कामे पूर्ण करण्यासाठी विभागवार पथकांची स्थापना करण्यात आली आहे. अशा प्रकारची ही बातमी होती. यावरून आपल्याला असे लक्षात येते की इतरही जिल्ह्यामध्ये सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीसाठी हालचाली सुरू झालेल्या आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.